नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news आणि the national media न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये बहुजन समाज पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये शासन प्रशासनाद्वारे झालेल्या निष्काळजीपणाच्या विरोधात धरणा प्रदर्शन सुरू आहे. आपण हे बघू शकता, इथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे आहे इथे धरणा प्रदर्शन केलं जात आहे आणि इथे ब- लाडक्या बहिणीसुद्धा दिसत आहेत, भाऊसुद्धा दिसत आहेत. हे सगळे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ता आहेत, ते बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ता आहेत. त्यासोबत बहुजन समाज पार्टीचे जे नागपूर जिल्हा अध्यक्ष आहेत ते आमच्यासोबत आहेत, योगेश लांजेवारजी. काय सांगाल लाडक्या बहिणी संदर्भात जो प्रशासनातर्फे त्यांना त्रास होत आहे?
बघा, लाडकी बहन योजना, मुख्यमंत्री लाडकी बहन योजना, जो योजना मुख्यमंत्री हमारी इस गवर्नमेंट ने, जो पिछली गवर्नमेंट थी उन्होंने चालू किए थे और इस गवर्नमेंट ने इलेक्शन के पहले दो दो महीने का पैसा इनके खातों में डाल दिए. एक परिवार में जितनी रहना रही है, अठारह से लेकर पैंसठ साल की जो महिलाएं थी, माँ थी, बहन थी, बेटी थी, दादी थी, नानी थी, सबको मिली. और जैसा इलेक्शन हो गया, सरकार बन गई. सरकार बनने के बाद में आज ये लोग वही पात्र महिलाओं को अपात्र घोषित कर रहे हैं. आज तिरसठ हज़ार, बासठ हज़ार नागपुर ज़िले की उन महिलाओं को अपात्र घोषित किया. हम लोगों की मांग है कि आपने उनको अपात्र करने के लिए क्या क्राइटेरिया लगाए, किस बेस पे आपने उनको अपात्र किए? तो इसका मतलब ये है कि आपने सरकार बनाते समय इमोशनल उनको ब्लैकमेल किए, वोट ले लिए, सरकार बना लिए और आज राखी के पहले उन लोगों को अपात्र कहकर आपने बता दिए कि लाडकी बहन नाम की कोई योजना नहीं है, सिर्फ वोट का जुमला था, वोट आपका मिल गया, अब हम आप लोगों को किसी भी तरीके का लाभ नहीं देंगे.
नागपूर जिल्ह्याचे जे बहिणी आहेत, लाडक्या बहिणी, ते पासष्ट हजार आहेत का जवळपास?
नागपूरच्या लगभग बासष्ट हजाराच्या लगभग महिला आहेत ज्यांना यांनी अपात्र केलेलं आहे ग्रामीणच्या प्रत्येक विधानसभेत आणि शहरातल्या अशा टोटल मिळून. तर या इतक्या महिलांना यांनी अपात्र केलं, तर याचा सर्वे केला का यांनी? का म्हणून यांना अपात्र केलं? कुठल्या बेसवर यांना अपात्र केलं? मग शासन प्रशासनाची किती मोठी चूक आहे ही. ह्या चूकच्या भरोश्यावर त्यांनी एकवीस करोड रुपये यांनी वाटून टाकले, लाडक्या बहिणीच्या योजनेच्या असणाऱ्या लाडक्या भावाला देऊन टाकले. मग हा एवढा मोठा घोळ सरकारनं केला. एस सी एस टीचा पैसा, लोकांच्या आमच्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचा पैसा, हा सगळा पैसा त्यांनी लाडक्या बहिणीमध्ये घातला आणि वोट घेण्याकरिता, सरकार बनवण्याकरिता त्यांचा इस्तेमाल केला. आणि आज सरकार म्हणते की तुम्ही लाडक्या बहिणी नाही आहेत, तुम्ही अपात्र आहेत. याकरिता या मुख्यमंत्र्यांच्या, या बी जे पी सरकारचा निषेध करण्याकरिता आज बहुजन समाज पार्टी इथं रस्त्यावर उतरलेली आहे.
आप क्या बताना चाहोगे?
हम ये बताना चाहेंगे कि वोटिंग के टाइम बराबर वोट लेने के टाइम पे पंद्रह सौ, तीन हज़ार, इक्कीस सौ, पच्चीस सौ देंगे बोलते, जब वोटिंग हो जाती है तो फिर क्यों महिला को हटा दिया जाता है, उनके नाम काट दिया जाता है, क्यों ऐसा करते हैं ये बताओ। वोटिंग के टाइम हम क्या देश के नागरिक हैं और वोटिंग के बाद क्या हम नागरिक नहीं है? वो हमारे भाई बनते, पंद्रह सौ देंगे, लेकिन वोटिंग लेने के बाद हमारे तो भाई नहीं रहते, वो दुश्मन बन जाते। फिर हमारे हम औरतें काम धंधे पे तो जाते नहीं, हमारे पैसे क्यों काट देते हैं? और जिसके घर में पाँच छह लोग हैं वो लाभ ले रहे हैं, हम लोगों के जैसे लाभ नहीं ले रहे, नहीं मिला है, कुछ भी नहीं मिला है, दो तीन महीने मिला है, उसके बाद हमारे नाम कट चुके हैं।
अभी अभी लाभ मिला क्या आपको? कब से लाभ? कुछ भी लाभ नहीं मिला आपको? तुम्हाला लाभ भेटतोय का?
फॉर्म भरलं.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव माया उके आहे. मी उत्तर नागपूर विधानसभेची मी अध्यक्ष आहे बहुजन समाज पार्टीची.
बहुजन समाज पार्टी.
आज आम्ही इथे धरणा आंदोलन करतो की ज्या लाडकी बहीण जसा चुनाव आलं की चुनाव आला की हे जी सरकार आहे हे लालीपाप देते कोणत्या नाही कोणत्या प्रकारे. पहिले वेगळं देते, मग काही असं. आता लाडकी बहिणा म्हणून पंधराशे रुपये सगळ्यांना घोषित केलं आणि महिलाच नाही पुरुषांना पण सुद्धा दिलं. तेव्हा ह्या गव्हर्नमेंटला दिसलं नाही का महिला आहेत की पुरुष आहेत म्हणून? आणि जेव्हा चुनाव झाला, जिंकून आलं की ह्या सगळ्या बहिणी अपात्र केल्या. एकसष्ट हजार काही फक्त नागपूर जिल्ह्यामध्ये झाला, बाकी तर महाराष्ट्र खूप मोठा आहे अजून.
पासष्ट हजारचा आकडा सांगितला नागपूर जिल्हा अध्यक्ष योगेश लांजेवारांनी.
हां, बासष्ट हजार, हां बासष्ट हजार असा फक्त नागपूर जिल्ह्यामध्ये, तर महाराष्ट्र तर वेगळीच गोष्ट आहे.
हा, बासष्ट हजार. हा, बरं.
आणि हा जो महाराष्ट्रीय सरकारने धोकाधडी केली, बायांना लो प्रलोभन दिलं की बा आम्ही मतं घेतले, तुम्हाला आम्ही पैसे देतो, लाडकी माझ्या बहिणी आहेत.
म्हणजे ही धोकाधडी केली का महाराष्ट्र सरकारने? आणि मतं घेतले
आणि हे मत मत चोरीचा हा एक त्यांचा षडयंत्र आहे. मत झाले घेऊन निवडून आले आणि त्यांना विसरून गेले,
आणि बहिणीला विसरले, म्हणजे राखी राखी झाली आणि विसरून गेले.
विसरून गेले, राखी झाली नाही विसरले, ते ते जिंकून आले, त्यांचं काम निघालं आणि मग त्याने बहिणीला विसरले.
हा, अच्छा. म्हणजे या अगोदर तुम्ही तुम्हाला लाभच झाला नाही का लाडक्या बहिणीच्या योजनेचा?
या नाही, दोन महिने तीन महिने आले, नंतर मग येणंच बंद झालंय. तर मग पहिले का दिलं, नंतर का नाही? आणि माणसाला सुद्धा दिलं तर हे यंत्रणा काय झोपली आहेत काय? पूर्ण पाहून काम करायचे ना तुम्ही, शहानिशा करून द्या ना. ज्या खरंच ह्या बायांना खरंच गरज आहे, तुम्ही यांचे अपात्र केलंय. ज्यांना खरंच गरज आहे, आहे का यांना वाटतंय का ह्या बायांना? अशा अशा मुख्यमंत्र्यांना मी ही बांगड्या त्यांना मी भेट देत आहे. आता राखीचं सीझन आहे म्हणून त्यांना हे मी मुख्यमंत्र्याला देवेंद्र फडणवीसला भेट देत आहे, कारण की त्यांनी त्यांनी सांगितलं की जेव्हा चुनाव होता तेव्हा आमच्या अपात्र होतो, पात्र होतो, आता अपात्र झालं.
कोणाला भेट देतात हे बांगड्या?
अपात्र झाल्यामुळे आम्ही त्यांना भे- भेट देत आहोत.
दोनों को हम गिफ्ट दे रहे।
लाडक्या बहिणीसोबत धोकाधडी केली असा आरोप आता बहुजन समाज पक्षातर्फे होत आहे, तुम्ही काय सांगाल?
मी हेच सांगेन की हे जी शासन आहे हे शासन खरंच घोटाळेबाज आहे. कारण की जेव्हा यांनी फॉर्म भरून घेतले, कारण की माणसाचे माणसांना पण लाडक्या बहिणी योजनेमध्ये लाभ मिळालेला आहे, तर एवढी भ्रष्ट सरकार आहे का की तिला हे कळत नाही की हे हे नाव बाईचं आहे की माणसांचं आहे? म्हणजे किती मोठा घोटाळा आहे. बरं, हा पैसा कुठून आणला? हा पैसा कुठून आणला? एस सी एस टीच्या समाज कल्याण खात्याचा जो पैसा होता, एज्युकेशनचा जो पैसा होता, तो यांनी लाडकी बहिणीसाठी योजनेमध्ये खर्च केला. हा सगळा उठाठेव कशासाठी? त्या इलेक्शनमध्ये निवडून येण्यासाठी. आणि इलेक्शनमध्ये निवडून आले, बहिणांना खूप त्यांनी डोक्यावर घेतलं, बहिणी बहिणी बहिणींनी खूप मोठे मोठे सभा घेतल्या, मार नारे घेतले, त्यांना खूप सत्कार केलं. इलेक्शन झालं, निवडून आले ना, आता त्यांना डच्चू दिलं का आणि विसरले पण.
आणि विसर पडला. बरोबर बरोबर, निश्चितच सर. महाराष्ट्र महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकार बहिणी बहिणींना लाभ देत होता लाडक्या बहिणींचा, आता तो काही बहिणींना त्यांनी वगळलेला आहे. तुमचं काय नाव आहे?
माझ्या स्वभावामध्ये माझे पण सर माझे पैसे नाही आले, चार पाच सहा महिने झाले, आम्ही वाटच पाहून राहिलो.
नाही, श्रावण बाळ योजना वेगळी आहे, लाडक्या बहिणी संदर्भात बोला.
लाडका म्हणजे मी नाही घेतले.
अच्छा अच्छा अच्छा. माझ्यासोबत अजूनही काही महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणीसोबत धोकाधडी केली असा आरोप बहुजन समाज पक्षाच्या वतीने होत आहे आणि तुमच्या वतीने संविधान चौकामध्ये धरणं आंदोलन केलं जात आहे, काय सांगाल? तुमचा परिचय द्या.
किशोर गेडाम, बहुजन समाज पार्टी नागपूर जिल्ह्याचा मी प्रभारी आहे. पाच लाख ऐंशी हजार लोकांनी अर्ज भरला होता आणि पाच लाख ऐंशी हजार परिवाराच्या निवडणुकीच्या पूर्वी यांनी या सरकारने ला लाभ घेतला. एका परिवारामध्ये पाच सहा लोक राहतात, सगळ्या लोकांनी मतदान केलं. दीड हजार रुपयामध्ये यांनी मतदान विकत घेतलं या सरकारने. एका बहिणीला फक्त दीड हजार रुपये दिले आणि मतदान विकत घेतलंय. आणि त्याच्यामध्ये त्यावेळेस त्यांनी कोणतीच शर्ती ठेवल्या नाही. ज्या लोकांनी फॉर्म भरले त्या सगळ्या लोकांना त्यांनी पैसे पाठवले, निवडणुकीच्या पहिलेपासून पैसे पाठवले. आणि आता निवडणूक झाली आणि त्यांची सरकार आली, सरकार बनली, तर आता म्हणतात का अठरा ते पासष्ट वर्षाच्या वयोगटातील लोकांनाच पात्र ठरवण्यात येणार होते. हां, आणि अठरा ते पासष्टच्या वया वयोगटातील लोकांनाच पात्र करायला पाहिजे. हां, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की इतर योजनेच्या ज्या महिला लाभ घेतात त्या महिलांनीही या योजनेचा लाभ घेतला. आणि पुढे जाऊन हे बोलतात की ते महारा एवढंच नाही की लाडली बहीण योजनेचा लाभ पुरुषांनी सुद्धा घेतला.
तर आमचं म्हणणं हे आहे की तुम्ही तुम्ही आधार कार्ड बघितले नाही का? तुम्ही राशन कार्ड बघितले नाही का? त्यांचे मेल फिमेल हे चेक केलं नाही का? तुम्ही कसं काय म्हणजे कोणत्या आधारावर त्या अगोदर तुम्ही त्यांना त्या योजनेचा लाभ घेतला?
तुम्ही निषेध करत आहात आता बहुजन समाज पक्षाचे तुम्ही एक जबाबदार पदाधिकारी आणि निषेध करत आहात तुम्ही, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी ही आहे की ज्या लोकांनी फॉर्म भरले त्यावेळेस त्यावेळेसच त्यांना पात्र अपात्र घोषित करायला पाहिजे होतं. आणि आता आता म्हणता की नागपूर जिल्ह्यामध्ये त्रे एकसष्ट हजार लोक जे आहेत, एकसष्ट हजार एकसष्ट हजार महिला ह्या अपात्र आहेत, तर ह्या हे याचा आम्ही निश्चित करतो. त्यांनी अगोदरच त्यांना पात्र अपात्र ठरवायला पाहिजे होतं. आता जे लोक ज्या लोकांना अगोदर पात्र ठरवण्यात आले होते त्या सगळ्या लोकांना या योजनेचा लाभ मिळायला पाहिजे. आणि एवढं आणि इतर आणि त्यामध्ये त्यामध्ये हे आहे की या योजनेमध्ये इतर इतर विभागाचा पैसा हा हा इतर विभागाचा पैसा जो आहे या लाडली बहीण योजनेमध्ये टाकण्यात येतो. जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना म्हणून डिक्लेअर केली तर योजनेमध्ये हेड असतो, हा योजनेमध्ये हेड असतो आणि त्या हेडच्या हेडमध्ये त्यांनी पैसा हा रिझर्व करून ठेवला पाहिजे. लाडली बहीण योजनेला वर्षभरात किती पैशाची गरज आहे एवढ्या पैशाची तरतूद त्या योजनेअंतर्गत तिथे त्यांनी करायला राज्य सरकारनं करायला पाहिजे.
लाडक्या बहिणीसोबत जो आहे महाराष्ट्र सरकारने धोकाधडी केलेली आहे असा आरोप आता या संविधान चौकातून बहुजन समाज पक्ष नागपूर जिल्हाच्या वतीनं केला जात आहे. त्यांची एकच मागणी आहे की नागपूर जिल्ह्यातून जे साठ ते पासष्ट ज्या बहिणी आहेत, हजार साठ ते पासष्ट हजार ज्या बहिणी आहेत ज्यांना अपात्र महाराष्ट्र सरकारने ठरविलेलं आहे, सरकारने त्या ज्या बहिणींना अपात्र ठरवलेलं ठरवलेलं आहे त्यांना पात्र करावं अशी मागणी आता महाराष्ट्र सरकारला बहुजन समाज पक्ष नागपूर जिल्ह्याच्या वतीने केली जात आहे. आपण बघत राहा I B M T V nine news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.